प्रमाणे याही वर्षी सुंदर असं मैदानाचं आयोजन आणि नियोजन केलं. फक्त थोडासा पावसाने व्यत्यय दिला, परंतु सुंदर असं मैदान संपन्न झालं. एकही सामना नाही, गटाला नाही, सेमीला नाही, फायनलला नाही, असं बिगर सामन्याचं मैदानात संपन्न झालं. निमित्त होतं जय भवानी माता यात्रेचं भवानवाडीकरांचं एक नामवंत मैदान आणि या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातो आहे. आज सुंदर असं मैदान संपन्न झालं. त्या मैदानातला सात नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक एक वर रविवारी ज्योतिर्लिंग प्रसन्न कळवा प्रसन्न अनुजा नितीनाबाद शिवाळे रिया प्रदीप गीते बदलापूर हडपसर या गाडीचा सातवा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पळाली. अनुजा नितीनाबाद सेवाळे हडपसर, रिया प्रदीप गीते कात्रपगाव बदलापूर यांचा पाखऱ्या पळाला आणि त्याच्या जोडीला मनोहर पाटील करोडी छत्रपती संभाजीनगर करंजे फुलकरांचा लखन पळाला. लखन आणि पाखऱ्या आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकासाठी पात्र केले चिवळा ड्रायव्हर माळशिरसकरांनी.
सहा नंबरचा मान पटकवला. सहा नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न लक्ष्मीमाता प्रसन्न जीवन ड्रायव्हर हिना प्रमोद भैया गाळे साजा ग्रुप गारळेवाडी या गाडीचा सहावा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पळाली. संजय शेठ गारळे गारळेवाडी, सर्जा फॅन्स क्लब गारळेवाडी यांचा सर्जा पळाला आणि त्याच्या जोडीला राकेश शेठ सुतार कासारजाई मुळशी आणि पप्पू शेठ जगदाळे कुमटेकरांचा वजीर पळाला. वजीर आणि सर्जा आजच्या भव्य देव मैदानामध्ये सहाव्या क्रमांकासाठी पात्र केले भैया ड्रायव्हर उर्फ बच्चन ड्रायव्हर पाडळीकरांनी.
पंचम क्रमांकाचा मानकरी पाच नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी शिवराज भैया जाधव दहिवडी या गाडीचा पाचवा क्रमांक.
शिवराज भैया जाधव दहिवडी यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. उत्तम शेठ गवळी दहिवडी बदलापूर, किरण आप्पा कारगाव शाळगाव यांचा रैना पळाला आणि त्याच्या जोडीला भारत सेठ वळकुंडे निमगाव निमगावकरांचा सावकार पळाला. सावकार आणि रैना आजच्या भवनवाडीकरांच्या भव्य देव मैदानातील पाचव्या क्रमांकासाठी पात्र केले भैया ड्रायव्हर वाटेगावकरांनी.
चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी आई अंबा भवानी माता प्रसन्न अर्जुन ग्रुप सावळी या गाडीचा चौथा क्रमांक.
सुंदर अशी गाडी पळाली. आई अंबाभवानी प्रसन्न अर्जुन ग्रुप सावळी, बाबासेठ खांडे दहिवडी आणि रवी सेठ उकिरडे यांचा घरचा असा आज पळाला. काशी आणि दिवाण्या, काशी आणि दिवाण्या आजच्या भवनवाडीकरांच्या भव्य देवा मैदानामध्ये चौथ्या क्रमांकासाठी पात्र केले प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी.
तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी सरगर वसंत बाळवा प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न सागर शेठ कटरे आनंद पावर प्लस कराड आणि आराधना बार गडसुंडी या गाडीचा तिसरा नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सागर सेठ कटरे कटरेवाडी आनंद आराधना बार खरसुंडी पॉवर प्लस कराड यांचा दुर्गा पळाला आणि त्याच्या जोडीला स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण, जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटणकरांचा वेगाचा शेवट सर्जा पळाला. सर्जा आणि दुर्गा आजच्या भवानवाडीकरांच्या भव्य दिव्य मैदानामध्ये तृतीय क्रमांकासाठी तिसऱ्या नंबरसाठी पात्र केले अमर ड्रायव्हर ओंडकरांनी.
दोन नंबरचा मानकरी द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. आता आज क्रमांक सहा वर धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय जाधव कलडोन बुल या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कार्तिकेय अजय जाधव कलेढोण विठ्ठल ड्रायव्हर भूतकरांचा तेजा पळाला आणि त्याच्या जोडीला राधे एंटरप्राइजेस दीपक सेठ पाटील चिरले पनवेल आणि ध्रुवा कानासेठ पाटील नौपाडा मुंबई यांचा छोटा पॅकेट बडा धमाका मेहरबान पळाला. मेहरबान आणि तेजा आजच्या भवानवाडीकरांच्या भव्य दिव्य मैदानामध्ये दुसऱ्या क्रमांकासाठी पात्र केले विठ्ठल ड्रायव्हर भूतकरांनी.
आणि आज संपन्न झालेलं शिस्तबद्ध मैदान जय भवानी माता यात्रेनिमित्त भवानवाडीकरांचं मैदान आणि या मैदानाचा एक नंबरचा मानकरी मी मगाशी पुकारलो होतो, जवा जवा एका जोट्यात आले तवा तवा इतिहास घडवलाय आणि याही मैदानात इतिहास घडवला. सुंदर अशी गाडी एक नंबरची मानकरी ठरली. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहिलचे धुमाळ सुसगाव सूरज सेठ सावंत आणि दादासाहेब शिंगाडे दहिवडी या गाडीचा प्रथम क्रमांक.
सुंदर अशी गाडी पळाली. नाथसाहेब प्रसन्न मोहित सेठ धुमा सुसगाव, आर्नव सेठ साळुंके आणि स्वाई स्वामी सचिन सेठ घरत वरचे होळे यांचा या ठिकाणी बकासूर पळाला आणि त्याच्या जोडीला अजित सेठ जगताप कारुंडे, अमर शेठ जगताप कारुंडे कारुंडेकरांचा व्हाईट गोल्ड चिक्या पळाला. चिक्या आणि बकासूर आजच्या भव्य दिव्य मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी पात्र केले आटील ड्रायव्हर तामखडाकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं समस्त ग्रामस्थ मंडळ भावानवाडी यांच्या वतीने मनपूर्वक.